मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही दिवसांपूर्वी कोसळला होता आणि या घटनेतील राज्यभरात संतापाचं वातावरण आहे. आणि हा पुतळा तयार करण्याचं काम कल्याणमध्ये वास्तव्याला असणाऱ्या जयदीप आपटे याला देण्यात आलं होतं. त्यांनी अवघ्या 6 ते 7 महिन्यांमध्ये हा पुतळा उभारला होता. मात्र हा पुतळा कोसळल्यानंतर जयदीप आपटे फरार झाला होता आणि या सगळ्यानंतर जयदीप आपटे याला कोणाच्या तरी ओळखीने नौदलाने शिवरायांचा पुतळा उभारण्याचं काम देण्यात आले असा सवाल निर्माण झाला होता. जयदीप आपटेला एवढा मोठा पुतळा उभारण्याचा अनुभव नव्हता. त्याने स्वतः सनातन दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत ही गोष्ट सांगितली होती. मात्र तरीही त्याच्यासारख्या अनुभव नसणाऱ्या व्यक्तीला शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा 28 फुटांचा पुतळा उभारण्याचं काम कसं काय देण्यात आलं अशी शंका उपस्थित करण्यात आली आहे. आता याच जयदीप आपटेबाबत आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. जयदीप आपटे याने LS Raheja school of आर्टमधून कमर्शियल आर्टची पदविका घेतल्याचं सांगितलं जातं. मात्र त्याने शिल्पकलेचे अधिकृत शिक्षण घेतले होते की नाही याबाबतही आता सवाल उपस्थित केले जात आहेत. शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी याबाबत बोलताना जयदीप आपटे याच्या शिल्पकलेच्या ज्ञानाबद्दल शंका उपस्थित केली. त्यांनी म्हटलंय की जयदीप आपटे आणि माझा परिचय नाही. त्यांनी रहेजा स्कूल ऑफ आर्टमधून पदवी घेतली असं सांगितलं जातं, पण रहेजाला शिल्पकलेचा विभागच नाही. मग जयदीप आपटे यांनी शिल्पकलेची डिग्री घेतली कुठून असा सवाल प्रमोद कांबळी यांनी उपस्थित केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.